राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी झी 24 तासच्या बाप्पाचं दर्शन घेतलेलं आहे. शिंदे साहेब, तुम्ही झी 24 तासच्या बाप्पाचं दर्शन घेतलंय, बाप्पाकडे काय साकडं घातलं बाप्पाला हे मी विचारणार आहे, पण आज दिवसभरामध्ये तुम्ही अनेक गणपती मंडळांना भेटी दिलेल्या आहेत, बाप्पाचं दर्शन घेतलंय, हा स्ट्राईक रेट किती होता याची सुद्धा उत्सुकता आहे.
<laughs> आज सगळ्यात आधी मी गणेश चतुर्थीच्या झी 24 तासच्या सर्व टीमला मनापासून शुभेच्छा देतो. त्याचबरोबर झी 24 तासच्या दर्शकांनाही शुभेच्छा देतो आणि maharashtraतल्या तमाम नागरिकांना, गणेश भक्तांना खूप खूप मनापासून शुभेच्छा. खरं म्हणजे maharashtraतला गणपती उत्सव याचा उत्साह जो काय यावर्षी तर खूप जोरात आहे, ओसंडून वाहतो आहे आणि सगळीकडेच 1.5 दिवसाचे, 5 दिवसाचे, गौरी गणपतीचे, अनंत चतुर्थीचे सगळे गणपती जे आहेत आज आपण पाहतोय आणि एक उत्साहाचं वातावरण संपूर्ण maharashtraमध्ये सगळीकडेच पाहतोय. लोक गणेश दर्शन घेत आहेत, मंडळांना भेटी देत आहेत, घरात गणपती बसवत आहेत. हे सगळं जे काय यावर्षी तर खूप जास्तीचा उत्साह मला या ठिकाणी पाहायला मिळतोय. त्यामुळे मी सगळ्याच maharashtraतल्या तमाम जनतेला आणि गणेश भक्तांना मनापासून शुभेच्छा देतो. गणपतीचं आगमन झालं गणरायाचं, त्या दिवसापासूनचा हा उत्साह दिवसागणिक वाढत चालला आहे आणि यावर्षी पाऊस चांगला झाला आहे. नेहमी कुठे आपण गेलो दर्शनाला की आपण एकच मागणं मागतो, बळीराजावरचं संकट दूर कर, बळीराजा सुखी समाधानी होऊ दे. यावर्षी पाऊस चांगला झाला आहे, आता पीक चांगलं येऊ द्या आणि बळीराजा सुखी होऊ द्या आणि त्याचबरोबर या maharashtraतल्या सर्वसामान्य जनतेच्या आयुष्यामध्ये चांगले दिवस, भरभराटीचे दिवस, आनंदाचे, सुखा समाधान दिवस, सर्वच म्हणजे माझ्या लाडक्या बहिणी असतील, लाडके भाऊ असतील, ज्येष्ठ असतील, सगळे सगळ्यांनाच विविध क्षेत्रातल्या सर्व लोकांना हा Ganeshostav सुख समाधान आनंद घेऊन येवो. उद्या अनंत चतुर्थी आहे. बाप्पाचं आगमन झालं तसं विसर्जनाची देखील मोठी एक परंपरा आहे आपल्या maharashtraमध्ये आणि खूप अगदी जीव ओतून भक्तिभावाने श्रद्धेने विसर्जनाचा देखील कार्यक्रम होत असतो आणि म्हणून विसर्जनाच्या दिवशी देखील पर्यावरणपूरक प्रदूषणमुक्त Ganeshostav, गणपतीचं विसर्जन सगळ्या गणेश भक्तांनी करावं अशा प्रकारचं आवाहन आणि विनंती मी या ठिकाणी करतो. यावर्षी मला वाटतं हे जर गणपती उत्सव आपण पाहिला तर खूप मोठ्या प्रमाणावर अर्थव्यवस्थेला देखील चालना मिळालेली आहे. मोठ्या प्रमाणावर लोक घरातून बाहेर पडलेले आहेत. मग सगळं हॉटेलिंग असेल, शॉपिंग असेल, सगळं असेल, या सगळ्याच माध्यमातून एक अर्थव्यवस्थेला चालना मिळालेली आहे. त्याच्यामध्ये आम्ही लाडकी बहीण योजनेचे पैसे दिलेले आहेत, तोही उत्साह आहे आणि त्यामुळे एक सगळा उत्साह एकत्र आलेला आहे आणि त्यामुळे खूप मोठ्या प्रमाणावर लोकांच्यामध्ये आनंद आहे, उत्साह आहे. झी 24 तासला देखील मी मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. आपण गणपती बाप्पाचं इथे 10 दिवसाचा गणपती उत्सव आपण करता, त्यामुळे तुमच्या झी 24 तासच्या देखील टीमवर गणपती बाप्पा आशीर्वाद त्याचा राहील आणि आशीर्वादाचा वर्षाव करेल, शुभेच्छांचा वर्षाव करेल. अशा शुभेच्छा पुन्हा एकदा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.
अगदी मुख्यमंत्री साहेब, धन्यवाद तुम्ही झी 24 तासशी बोलल्याबद्दल.
Zee 24 taas.